महाराष्ट्रातील सर्व धरणांमधील माती काढण्याचं धोरण शासनाने आखलं आहे. जुन्नर तालुक्यामध्ये 5 धरणं आहेत, याही धरणामधली माती काढली जाणार आहे. याबाबतचं नियोजन कशा प्रकारे केलेलं आहे? आपल्या सोबत आहे जुन्नर तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे. दादा, काय सांगाल, जुन्नर तालुक्यामध्ये 5 धरणं आहेत, माती काढण्याचं धोरण शासनाने आखलं आहे. जुन्नर तालुक्यातील माती कशा प्रकारे काढली जाणार आहे आणि शेतकरी बांधवांनी किंवा जे माती काढणार आहे त्यांनी काळजी काय घ्यायची?
महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय की एका बाजूला धरणाचे तालुका आहेत, एका बाजूला दुष्काळ आहे. मग अशा परिस्थितीमध्ये पाण्याचं संगोपन व्हायला पाहिजे, पाणी हे वाढीस लागलं पाहिजे, पाण्याचा जास्तीत जास्त साठा उपलब्ध व्हायला पाहिजे. काही धरणं ही ब्रिटिशांनी बांधली 150 वर्षापूर्वी, काही शिवकालीन आहेत आणि शिवकालीन धरणं झाली असेल किंवा त्याच्यानंतरची असले ब्रिटिशांची धरणं असेल किंवा आता त्याच्यानंतर यशवंतराव चव्हाण ज्यावेळी पहिले मुख्यमंत्री झाले तदनंतर घेतलेले निर्णय असतील महाराष्ट्र राज्यामध्ये, हे सर्व धरणांना किमान 70, 75, 80, 90, 100, 150 वर्ष झाली आणि येणाऱ्या पाण्याचा दरवर्षीचा जो लोट आहे त्याच्या असलेल्या तो असलेल्या नदी असेल ते किंवा नदीपात्रामधून असलेली धरणं असेल, या सर्व व्यवस्थेमध्ये जास्तीत जास्त गाळ आता साचलेला आहे. उदाहरणार्थ समजा 8.5 TMCचं धरण असेल तर 8.5 TMCमध्ये आता 4 TMCचं गाळच आहे आणि मग पाणी मिळतं किती, साचतं किती, एवढं पाणी वाहून जातं आणि ते सगळं पाणी झिरपून जातं. मग ऐन टायमाला आपल्याला पाण्यापासून वंचित राहावं लागतं. माझं असं मत आहे, हे जे सरकार आहे, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि जलसंपदा मंत्री सन्माननीय असलेले गिरीश भाऊ, या दोघांनाही धन्यवाद दिला पाहिजे. त्याचं कारण असं आहे की यांनी अतिशय डायनॅमिक निर्णय केला, धोरणात्मक निर्णय केला की सर्वांनी शेतकऱ्यांना त्यांनी आव्हान केलं, मोठमोठ्या कंपनीवाल्यांना आव्हान केलं, मोठमोठ्या असलेल्या व्यावसायिकधारकांना आव्हान केलं, कलावंतांना आव्हान केलं. उदाहरणार्थ नाना पाटेकर असतील, मकरंद अनासपुरे असतील, आमिर खान असेल, किरण राव असतील, या सर्वांना त्यांनी आव्हान केल्यानंतर ही सगळी मंडळी मोठ्या प्रमाणामध्ये उतरली आणि ज्या नद्या आहेत, ज्या ठिकाणी तलाव आहेत, ज्या ठिकाणी धरणं आहेत, एक शासन निर्णय झाला आणि त्या शासन निर्णयामध्ये माती आणि गाळ हा सर्वांनी लोकसहभागामधून आपापल्या पद्धतीने आपली अवजार लावून, मग त्याच्यामध्ये फॉकलंड असेल, त्याच्यामध्ये ट्रॅक्टर असेल, त्याच्यामध्ये JCB असेल, कुठल्याही मशिनरीने, परंतु तातडीने ह्या महिना दीड महिन्यामध्ये गाळ काढून संपूर्ण नदी, संपूर्ण धरण हे गाळमुक्त करा अशा पद्धतीचे शासन आदेश आलेले आहेत. परवानगी मागण्यासाठी तुम्ही एक वेळेला इरिगेशनला परवानगी मागायला एक अर्ज केला, तिथला अधिकार रजेव असेल किंवा त्या माणसाने सही नाही केली त्या अधिकाऱ्याने किंवा तहसीलदाराने मागितलं, परंतु मागणी केल्यानंतर 4 दिवसामध्ये जर समजा त्यांनी त्या अर्जाला तुम्हाला यस नाही केलं तर तुम्ही त्यांच्या यशची वाट पाहायची नाही. तातडीने तुम्ही संपूर्ण गाळ आणि संपूर्ण माती ही त्या ठिकाणाहून घेऊन जायची स्वखर्चाने. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब आहे, गाळ मुक्त करायला सांगितलंय, त्या ठिकाणी वाळू मुक्त नाही. वाळू आणि मुरुम या बाबतीमध्ये मात्र कोणीही त्या ठिकाणी जर समजा दखल अंदाजी जर केली तर त्यांना रॉयल्टी आहे, त्या रॉयल्टीला जर तुम्ही समजा सामोरं नाही गेलं तर तुम्हाला दंडात्मक कारवाई आहे. म्हणून माझं सांगणं शेतकरी वर्गाला एवढंच आहे, शासन धोरणाचा सन्मान करा आणि आपल्याला उपयुक्त पाणी साठवण्यासाठी जास्तीत जास्त गाळ आणि जास्तीत जास्त माती या सर्व धरणातून घेऊन जा. मग वडज असेल, उदाहरणार्थ समजा चिलेवाडी असेल, उदाहरणार्थ समजा माणिकडोह असेल, येडगाव असेल, हे सगळे जे जलाशय आहे आपले, या सर्व पिंपळगाव जोगा असेल, या सर्व असलेल्या भागातून जास्तीत जास्त माती उत्खनन व्हावं आणि त्याच्यासाठी सर्वांनी याच्यामध्ये सहभाग करावा अशी विनंती जुन्नर तालुक्याच्या आम जनतेला, शेतकऱ्यांना, व्यावसायिकदारांना, उद्योजकांना आणि ज्या समाजसेवा करणाऱ्या जेवढ्या संस्था आहेत किंवा ज्या बँका आहेत, ज्या सोसायटी आहेत इथं काम करतात जुन्नर तालुक्यामध्ये, त्या सर्वांनी अतिशय जोरामध्ये या असलेल्या गाळमुक्तासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करा. इथे प्रचंडवृष्टी जास्त आहे, सह्याद्रीची रांग आहे, सर्वात जास्त पाऊस आपल्याकडे पडतो, त्या प्रत्येक पाण्याचा थेंब आपल्याला अडवता आला पाहिजे आणि त्या पाण्याचं संरक्षण करता आलं पाहिजे. पाणी अतिशय योग्य पद्धतीने त्याचा वापर केला पाहिजे. जास्तीत जास्त पाणी हे जुन्नर तालुक्याच्या जनतेला आणि त्याचबरोबर महाराष्ट्राच्या तमाम जनतेला हे पाणी मिळावं ही भावना त्याच्या पाठीमागची आहे.
आमदार साहेब, जुन्नर तालुक्यामध्ये सर्वाधिक धरणं आहेत, मात्र जुन्नर तालुक्यातील अनेक गावांना पिण्याच्या पाण्याची गैरसोय आहे. म्हणजे धरण उशाला आणि कोरड घाशाला अशा प्रकारची अवस्था आहे. सर, आपण काय सांगाल?
आपलं म्हणणं खरं आहे, एका व्यवस्थेच्या अर्थाने ते असं खरं आहे. मी आपल्याला अतिशय प्रामाणिकपणे सांगेल की आपण जर नैसर्गिक ज्या तालुक्याचा जर विचार केला तर भौगोलिक रचनेने हा तालुका पूर्व पश्चिम मोठा आहे आणि दक्षिण उत्तर छोटा आहे. दक्षिण उत्तर आपल्याला त्याची लेंथ जी आहे ती 30 ते 35 किलोमीटरच्या दरम्यान मिळते अशी दक्षिण उत्तर, परंतु पूर्व पश्चिममध्ये हा तालुका 136 ते 138 किलोमीटरचा आहे. पण तो नुसता लांबी आणि लांबीला 136 138 नाही तर तो उताराला पण तेवढाच आहे. म्हणजे वरतून येणारा पश्चिमेकडला जो उतार आहे तो पूर्वेच्या शेवटपर्यंत जातो. म्हणजे निसर्गाने वरतून जो केलेला जो काय समजा पर्जन्यवृष्टीचा मारा आहे ते पाणी जेवढं काही क्षमता आहे तेवढं ताकदीने येडगाव त्या क्षमतेने भरतं, माणिकडोह भरतं, वडद भरतं, पिंपळगाव जोगा भरतं, पण उरलेलं सर्व पाणी ओव्हरफ्लो झाल्यानंतर किंवा विविध मार्गातून ते सगळं पाणी खाली निघून जातं. ज्या वेळेला आपण पाण्याच्या नियमनाची मिटिंग होते आणि त्या संपूर्ण पाणी समितीमध्ये हळूहळू जसे आपले ते संपूर्ण असलेला पाण्याच्या बाबतीतलं नियोजन ज्या वेळेला ठरतं त्या नियोजनामध्ये उन्हाळ्यामध्ये जसं जसं पाणी खाली येतं तसं तसं ती वरची गावं आहेत ती पाण्यापासून वंचित राहतात. खरं तर त्या शेतकऱ्यांचा अधिकार आहे. मला एक गोष्ट लक्षात आली नाही, गेले 40-50 वर्ष जी मंडळी आमदार म्हणून काम, मी त्यांच्या टीका करत नाही, सॉरी, मला त्यांचा अनादर करायचा नाही, पण त्यांच्या गोष्टी लक्षात का आली नाही की आपण 40-50 वर्ष या तालुक्यामध्ये आपण जन्मापासून इथं काम करतो आणि त्यानंतर हा उताराने भौगोलिक दृष्टीने हा तालुका जर समजा खाली उताराला आहे आणि मग ज्यांनी आपल्या जमिनी दिल्यात, ज्यांनी आपलं स्वतःच्या आयुष्याची माती केली, अशा लोकांना भर उन्हाळ्यामध्ये जर पाणी मिळत नसेल तर त्यासाठी त्यांच्यासाठी साठवण असलेले बुडीत बंधारे बांधले पाहिजे. मग हे का करू शकलं नाही? बरं, मला अतिशय टोकाचं बोलावं लागेल एक गोष्ट मात्र जी अंतिम सत्य ती सांगितली पाहिजे, मी राजकारण करणार नाही, परंतु एक गोष्ट मात्र निश्चित आहे की या संपूर्ण प्रक्रियेमध्ये ज्यांच्या हातात 15 वर्ष कंटिन्यू सत्ता होती ते काँग्रेस राष्ट्रवादीचे असलेले राष्ट्रवादीचे जलसंपदाचे मंत्री 15 वर्ष या खात्यावर होते. कृष्णा खोरेचे सन्माननीय माजी आमदार या खात्याचे 15 वर्ष उपाध्यक्ष होते. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही ह्या 50 वर्षाचा वनवा बुडीत बंधारे फक्त तुम्हाला पास करायचे होते, ते बुडीत बंधारे तुम्ही पास करून मान्य करून त्याची जी प्रमा आहे ती काढून आपण निश्चितपणे त्याची मंजुरी घेऊन आपण त्याचं आज बुडीत बंधारे जर केले असते इथून मागच्या कालखंडामध्ये तर मला असं वाटतं की वरच्या भागातली जनता, आदिवासी बांधवाची जनता ही सुखावली असती. पण का करू शकले नाही मला त्याचं कारण कळलं नाही. परंतु आज मात्र माझ्या आमदारकीच्या काळामध्ये मला 3 वर्ष होऊन गेली, आज 3-3.5 वर्ष, परंतु मी आता नेटाने जवळजवळ 12 बुडीत बंधारे त्या ठिकाणी मंजूर केले आणि ते बंधाऱ्याची कामं आपली तातडीने चालू होतील. त्याला वेळ लागेल, शेवटी प्रशासकीय मान्यता, प्रमा म्हणजे प्रशासकीय मान्यता, आणि मान्यतानंतर त्याच्या असलेले समजा निधी पडणं, निधीच्या संकलन झाल्यानंतर मग त्याचं समजा वर्क ऑर्डर काढणं, वर्क ऑर्डरनंतर ते वर्क ऑर्डर एखाद्याने घेणं आणि मग त्या जजमेंटीनंतर कामं चालू करणं, या सगळ्या गोष्टीला अवधी लागेल, वेळ लागेल, पण आता निर्णायक भूमिका झालेली आहे. मी गिरीश महाजन, देवेंद्र फडणवीस, सन्माननीय असलेले या खात्याचे राज्यमंत्री विजय शिवतारे बापू यांचा आभार व्यक्त करेल का माझी अडचण तालुक्यातली काय हे मी सांगत असताना त्यांनी किमान कमीत कमी यासाठी मंजुरीचा निर्णय घेतला आणि या मंजुरीमधून तातडीने या बुडीत बंधाऱ्याचं काम पुढच्या काही कालखंडामध्ये चालू होईल. आज मात्र तिथं वनवा आहे. आज परिस्थिती मी पाहतोय की वरच्या भागांमध्ये काय बरं एक चूक अशी आहे, काही लोक अल्पशिक्षित असल्यामुळे त्यांना पाण्याची आपली जी मागणी आहे, दुष्काळ आपण होणार आहे, मागणी आपण करायला पाहिजे, हे त्यांच्या लक्षात येत नाही. काही काही सरपंचाच्या, काही ठिकाणी महिला सरपंच आहेत, त्यांना त्याचं नियोजन कळत नाही. दुसरी दुर्दैवाची गोष्ट असं आहे की ग्रामसेवकाचं डोकं जाग्यावर नाही. ग्रामसेवकाला हे कळलं पाहिजे की आपल्याला, आपण जसं जुन्नरमध्ये राहतो, आपण शहरात राहतो, पण जिथं आपण काम करतो, ज्या जनतेचं आपण दायित्व घेतलेलं आहे त्या जनतेला पाणी मिळत नाही. मोठ्या प्रमाणात ते दुष्काळाच्या खाईमध्ये आहे. ग्रामसेवक झोपा काढतात. वास्तविक दोन खात्याने मी हैराण आहे, एक म्हणजे महसूल आणि दुसरं म्हणजे पोलीस. या लोकांच्या म्हणजे सद्भावना मेलेल्या आहेत, यांना कळतच नाही आपण काय वागतोय, आपण काय करतोय, आपण कुणासाठी काय वागलं पाहिजे. लोक दुष्काळाला 3-3 किलोमीटर डोक्यावर हंडा घेऊन महिला जाते, त्याला त्या कुठल्याही अधिकाऱ्याला, त्या ग्रामसेवकाला त्या महिलेमध्ये आपली आई दिसली पाहिजे, त्या महिलेमध्ये आपली बायको दिसली पाहिजे, त्या बहीण दिसली पाहिजे. आणि अशा परिस्थितीमध्ये जर आपण आपल्या कुटुंबाची जर समजा डोळ्यासमोर पत्नी पाहतो, आपल्या डोळ्यासमोर आपली बहीण पाहतो, आपली आई पाहतो, आपल्या स्वार्थासाठी आपण झटतो, पण ज्यावेळेला जनव्यवस्थेचा विचार येतो त्यावेळेला ग्रामसेवक बिलकुल सुद्धा याचे प्रस्ताव यांनी खूप आधी तयार करायला पाहिजे. प्रस्ताव आले पण त्या मोजक्या 10 गावाचे आले. आज या वेळेला उन्हाळा टेम्परेचर एवढा जबरदस्त आहे की आजचं जे आपण पाहिलं तर टेम्परेचर जवळजवळ 44, 45, 46च्या आज त्या संपूर्ण तुलनेने फार मोठ्या प्रमाणामध्ये उष्मा आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये या टेम्परेचरमध्ये बऱ्याचशा गावांची पाणी तुटवड्यामध्ये आल्यानंतर खूप लोकांना हा सगळ्या गोष्टीचा उष्माचा त्रास, पाण्याचा त्रास सहन करावा लागतो आहे. आता आम्ही एक काम केलं, काही ठिकाणी मी आता तातडीने टँकर खर्चाने चालू केले, शासकीय टँकर चालूच आहेत पण ते पुरे पडत नाही, कारण काहींची मागणी अचानक आली. आता अचानक आली ती तोंडी आली, फोनवर आली, पण फोनवर आलेल्या सुद्धा मागणीचा मी विचार तातडीने केला, कारण पालकत्व माझ्या खांद्यावर आहे, जबाबदारी माझी आहे, जबाबदारी झटकून चालणार नाही. आणि म्हणून तातडीने त्या ठिकाणी आपण आता वेगवेगळ्या पद्धतीचे टँकर काल एक चालू केला, त्याने 2-2 ट्रिप प्रत्येक गावच्या वेगवेगळ्या मारल्यात. आज संध्याकाळी 4 टँकर आपण चालू केलेत, वेगवेगळ्या गावांना ते टँकर चालू आहे. माझं या निमित्ताने आव्हान आहे की जसं अतुल शेठ बेनके यांनी सुद्धा टँकर चालू केला राष्ट्रवादीचे, शिवसेनेच्या पण काही लोकांनी तो टँकर चालू करावा, भाजपच्या काही लोकांनी तो टँकर चालू करावा, इतर RPIचे कार्यकर्ते असतील आणि हे राजकीय पक्ष सोडून जे काही संस्था लोकसहभागाचे काम करतात त्या सर्वांनी आपापल्या जवळच्या असलेल्या वस्तीवर जिथे जिथं पाण्याची अडचण आहे, एकतर पिण्याचं पाणी नाही, जेवणाला अन्नधान्य म्हणजे जेवण शिजवायला पाणी नाही, आणि वाणी साहेब लोकांना आंघोळीला पाणी नाही, कपडे धुवायला पाणी नाही, अशी अवस्था असेल, जनावरांच्या पिण्याचा प्रश्न असेल तर मला असं वाटतं की आमदारांबरोबर तालुक्यातल्या तमाम त्या मोठ्या लोकांची जबाबदारी आहे की ज्या लोकांना परमेश्वरांनी सर्व काही सदनता दिली आहे त्या सदन मानवांनी मानवतेचा हात द्यावा आणि या तालुक्यातल्या दुष्काळाच्या प्रती आपल्या असलेल्या कर्तव्याची बाजू त्यांनी उचलली पाहिजे. जी जे लोक याच्यामध्ये भाग घेतील त्यांचं तालुक्याचा आमदार या नात्याने मी जाहीर कौतुक करतो. आणि प्रशासनाच्या बाबतीमध्ये एक गोष्ट निश्चित मी सांगेल, प्रशासन आता बेदखल होत चालले दिवसेंदिवस. अख्ख्या महाराष्ट्राची ही परिस्थिती आहे. त्यांना 7वा वेतन आयोग पाहिजे. वेतन आयोग आमचं तुमचं वेतनावर लक्ष नाही, पण तुमची कर्तव्य दिसत नाही. कर्तव्याच्या बाबतीमध्ये बोजवारा अख्ख्या राज्यामध्ये चाललेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये या सर्व लोकांवर एक दिवस असा येईल की कुऱ्हाडीचा दांडा गोताच काळ ह्या लोकशाहीच्या अधिकाऱ्यांना रस्त्यावर येऊन लोक बडवल्याशिवाय राहणार नाही. हा गंभीर इशारा आहे माझा, कारण मी पाहतो लोकांच्या अडचणी वाटत चालल्यात. काल मी पाहिलं की भूमी अभिलेखच्या कार्यालयामध्ये एक अधिकारी दारू पिऊन बेताल झाला. अरे तू बेताल झाला, दारू पितो, अशा पद्धतीने तुझी जे वागणूक असेल तर तुला जर समजा त्या खुर्चीची किंमत नसेल, तुम्हाला जनतेची किंमत नसेल तर तुम्हाला निश्चितपणे त्या खुर्चीवर बसायचा अधिकार नाही. तुमच्या खरं तर तुम्हाला त्या ठिकाणी लोकांनी अद्दल घडवली पाहिजे. सामूहिक जनजागृती आणि जागरूकता महत्त्वाची आहे, कारण अधिकाऱ्यांनी असं बेदखल वागणं हे लोकशाहीचा असलेला अपमान आहे. माझ्या दृष्टीने सर्व अधिकाऱ्यांनी, जसं तालुक्याचा आमदार म्हणून मी कर्तव्यदक्ष आहे, तसा लोकशाहीचा अधिकारी प्रशासनाचा तो कर्तव्यदक्ष असलाच पाहिजे. झिरो पेंडन्सी ठेवली पाहिजे, आलेल्या माणसाचं तात्काळ काम केलं पाहिजे. आणि म्हणून पोलीस स्टेशनच्या बाबतीमध्ये लोकांना आता भीती वाटायला लागली. लोक म्हणतात की पोलीस स्टेशन नसून वसुली स्टेशन आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जर लोकांच्या जर समजा खतखत व्यक्त करायला लागली तर मला असं वाटतं फार काळ काय लांब ही लोकशाही चालेल असं मला वाटत नाही. ज्या भावनेने डॉक्टर बाबासाहेबांनी प्रयत्न केले, ज्या भावनेने छत्रपती शिवरायांनी स्वराज्य उभं केलं, ती भावना जर समजा आज प्रत्येक ठिकाणी जर समजा सर्वसामान्य माणसाला जर दाबायचा प्रयत्न होत असेल, त्यांच्या न्याय हक्कासाठी जर ही लोकशाही जर उभी राहिली नाही तर मला असं वाटतं की पुन्हा एकदा तिसरी क्रांती होईल. एक क्रांती झाली होती छत्रपती शिवरायांनी उभी केली स्वराज्यासाठी, दुसरी क्रांती झाली मंगल पांड्यांनी उभी केली स्वतंत्र भारतासाठी, आणि आता तिसरी क्रांती उभी होईल की चांगल्या पद्धतीचं प्रशासन येण्यासाठी सर्वसामान्य जनता मात्र याच्यामधून निश्चितपणे क्रांतीचा त्या ठिकाणी बिगुल वाजवल्याशिवाय राहणार नाही. माझ्यासारखा कार्यकर्ता त्याच्यामध्ये 100% लोकव्यवस्थेच्या पाठीमागे उभा आहे. खरं तर मला येऊन 3 वर्षे झाले, खूप काही बॅकलॉग होता, रस्ते असेल, लाईट असेल, पाणी असेल, ब्रिजेस असेल, आणि या सगळ्यामध्ये आता बऱ्यापैकी आपण जवळजवळ प्रगती करत पुढे चाललेलो आहे. थोड्याफार गोष्टी आहेत त्या अजून बऱ्याचशा गोष्टी त्याच्यामध्ये आपल्याला निश्चितपणे हातात हात घालून सर्वांना एकत्र पुढे जायला पाहिजे. शेवटी आमदार म्हणजे मिरवण्याची गोष्ट नाही, आमदार म्हणजे प्रतिष्ठेचा खुर्ची नाही, आमदार म्हणजे एक जबाबदारी आहे, आमदार म्हणजे एक कर्तव्य आहे. आणि निश्चितपणे आत्ताच्या कालच्या गोष्टीमध्ये मला सांगावं लागेल, हे टँकर लेट पण झाले, त्याचं कारण आहे की मधल्या काळामध्ये हे प्रस्ताव गेल्यानंतर 11 प्रस्ताव आमचे मार्चमध्येच गेले आणि काही लोकांनी पाठवलेच नाही, ग्रामसेवक म्हणा किंवा सरपंच म्हणा, ठीक आहे, परंतु या 11 सुद्धा असलेल्या मंजुरी आत्ता एवढ्यात आल्या. 24 तारखेला पहिला टँकर येतोय, जिल्हाधिकारी बदलले आणि सौरवरावांचं खूप छान नेटवर्किंग होतं, त्यांचं लक्ष असायचं, ते स्वतः फोन करायचे लोकप्रतिनिधीला. आता नवीन आलेल्या जिल्हाधिकाऱ्यांना तेवढं लोकांपर्यंत किंवा लोकप्रतिनिधीपर्यंत यायला वेळ लागेल, परंतु जे प्रशासन आपण जो शब्द वापरतो ते प्रशासनाची जबाबदारी होती की तातडीने एप्रिलच्या एंडला टँकर चालू करणं. आणि त्यांनी कारण सांगितले की जिल्हाधिकारी बदलले, हे कारण ह्या लोकशाहीमध्ये टिकण्यासारखं नाही. शेवटी लोकांची असलेली भावना, त्यांची चिंता, त्यांच्या अडचणी या वेळोवेळी दूर करणं हे प्रशासनाचं काम आहे. मी त्या दिवशी त्यांना फोन करून विचारलं, म्हटले का अजूनपर्यंत पाणी येत नाही, आपले टँकर 11 मंजूर झालेत. ते म्हटले साहेब तो जो ज्याने जो ठेका घेतला ते अजितदादा पवार एजन्सी आणि ते लोक आता टँकर शोधतात. टँकर शोधायचे कधी? त्या जी लोक ठेका घेतात त्या ठेका घेतलेल्या असल्या एजन्सीची जबाबदारी आहे की तुम्ही कुणाचं नाव खराब करताय, अजितदादा पवारांचं नाव खराब करतायत. त्याच्यासाठी दादांनी सुद्धा स्वतः लक्ष घातलं पाहिजे. आणि हे जे राष्ट्रवादीची जी इथली लोकं आहेत त्यांनी सुद्धा अजितदादांना ह्या बाबतीमध्ये तक्रार नोंदवली पाहिजे की तुमच्या नावाने ज्यांनी एजन्सी घेतली, ज्यांनी ठेका घेतला, त्यांनी लोकांच्या तोंडाला पाणी पुसायचं काम केलं. खरं तर ह्या सगळ्या गोष्टी जर पाहिल्या तर लोकशाहीमध्ये काम करणं किती जिकरीचं आहे. मी पाहतोय की गेले 3.5 वर्षामध्ये एकही प्रवाह जलसंपदाला आली नाही. आमच्या समोर काय सांगितलं जातंय की त्या सर्व असलेल्या खात्यानिहाय चौकशी चालू आहे. 70,000 कोटी रुपयाच्या जलसंपदामधला जो घोटाळा आहे त्याची चौकशी चालू आहे, म्हणून तुम्हाला प्रमाण मिळणार नाही, म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी पैसे मिळणार नाही जलसंपदा विभागाला. ह्या गोष्टीमध्ये माझे 3 वर्ष गेले. शेवटच्या आता या 6 महिन्यामध्ये यश आलं की त्या प्रवाह आम्हाला मिळत आहेत. आणि या सगळ्या असल्या गोष्टीमधून हा जुन्नर तालुका निश्चितपणे हळूहळू पुढे जातोय. आणि म्हणून आपण केलेले जी जो प्रश्न आहे तो अतिशय तो जोखमीचा प्रश्न आपण विचारला की ज्यांच्या उशाला धरण असताना त्याची घशाची जर कोरड जर आपण त्या ठिकाणी ते हे करत नसेल तर ती मात्र हे सगळ्यात मोठं लोकशाहीचं पातक आहे. सर्वांची जबाबदारी त्याच्यामध्ये माझ्यापासून आहे. मी जसे जसे फोन येतील तसे तसे आता टँकर पाठवायला सुरुवात केलेली आहे. मी माझ्या खिशातले पैसे घालवले म्हणजे मी उपकार नाही केले जनतेवर, तर मी कर्तव्य म्हणून, पालकत्व म्हणून ही माझी जबाबदारी आहे. 2-4 लाख रुपये जातील जरूर, पण मात्र पाण्या वाचून माझा सर्वसामान्य माणूस अडणार नाही याची काळजी मात्र या शिवभूमीचा आमदार म्हणून मी घेतो आहे.
आमदार साहेब, जुन्नर तालुक्यामध्ये टँकरची व्यवस्था करण्यासाठी जबाबदारी शासनाची आहे, अधिकाऱ्यांची आहे. टँकर पुरवायला कमी पडले प्रशासन असं असतानाही जुन्नरचे तहसीलदार खाजगी टँकरचं उद्घाटन करायला जातात आणि आपण स्वतः मात्र अपयशी ठरतात. सर, आपण काय सांगाल?
तहसीलदाराची खरं जबाबदारी आहे. मला काय कळत नाही काय काय आता त्याचं आपण कुठं चाललोय. स्वतःचे असलेले 11 टँकर आपण ज्या वेळेला नियमित करतो आणि ज्यावेळेला ते संपूर्ण 100% पाणी लोकांमुळे देत असेल आणि मग जर समजा तुम्हाला कोणी सांगितलं की आमचं खाजगी टँकरचं उद्घाटन करायला या तर मान्य आहे, पण थोडीच तरी जनाची नाही तर मनाची.
आपण आपलं प्रशासनाचा जो अधिकारी तो ठेवल्या बाजूला आणि आपण चाललोय खाजगी, म्हणजे मला हे कळत नाहीये या ज्या प्रतिष्ठेसाठी आपण जे वागतोय ते खोट्या प्रतिष्ठेसमोर आपण आपल्या डोळ्यासमोर ही आम जनता ठेवली पाहिजे आणि त्याची थोडीशी लाजसुद्धा आपण बाळगली पाहिजे की आपण जनतेच्या व्यवस्थेच्या खुर्चीवर बसलेलो आहे आणि मग आपण कुठे चाललोय. अरे कमीत कमी तुमचा असलेला जो प्रशासकीय मान्यतेचे जे सगळे टँकर आहेत 11च्या 11 ते पोचले का? आजही कोपऱ्या मांडवाला इतके वर्षाला सगळ्यांना माहिती आहे की हा का टँकर जाऊ शकत नाही, मग त्याचे टँकर केले पाहिजे 2. अजून सुद्धा त्याच्यामध्ये ते असमर्थने राहिलेले. मी आज सकाळी त्यांच्याशी बोललो, त्यांना बडबड केली. मुळात असं झालेलं आहे की इतके बेदखल सगळी मंडळी झालेली आहे. काही काही लोक म्हणतात की आमच्या काळामध्ये अतिशय चांगलं साहेब नियोजन करत होते. इथून मागच्या कालखंडामध्ये लोक एवढी जागृत नव्हती, मोबाईल नव्हते, ॲप नव्हते, ही जी मीडिया ना आपली ती पण नव्हती साहेब, त्यामुळे त्यांचं झाकलं जात होतं. आजही 50 वर्ष झाली तीच परिस्थिती दुष्काळाची आहे, तीच परिस्थिती वनव्याची आहे, तीच परिस्थिती लोकांच्या असलेल्या भीषण असलेल्या उन्हाळ्यातल्या पाणी पिण्याच्या पाण्याची आहे. त्यामुळे ते त्यावेळेला झाकून जात होतं. आता मात्र ती झाकून ठेवायची परिस्थिती पण नाही. पण मात्र या संघर्षामध्ये मात्र मी तीव्र पद्धतीची भावना घेऊन उतरलेलो आहे. पुढच्या काही कालखंडामध्ये जोपर्यंत हा संपूर्ण टँकरमुक्त तालुका करत नाही तोपर्यंत विजयानंतर मी माझ्या डोक्यावर त्या ठिकाणी फेटा बांधलेला नाही. माझी अधिकची जबाबदारी आहे फेटा घालून मिरवण्यापेक्षा लोकांच्या असलेल्या अडचणीला थेंब थेंब पाणी देणं, त्यांच्या घरामध्ये त्यांचा आनंद निर्माण करून देणं, त्यांच्या घरात त्यांच्या डोक्यावरचा हंडा उतरवणं ही जबाबदारी आहे. आणि म्हणून निश्चितपणे तहसीलदाराची भूमिका जी आहे काम करताना त्याच्यामध्ये त्यांनी सावध वागावं, योग्य वागावं, आपल्या खुर्चीचा जन माणसांचा सर्वसामान्य जनतेचा आदर करावा. तुम्हाला चांगलं काम करायला आमचं पाठबळ आहे, पण मात्र तुम्ही चुकले तर तुम्हाला परमेश्वर सुद्धा माफ करणार नाही, कुठलाही अधिकारी असो, हे आपण लक्षात घ्यावं एवढं मला सांगायचं.
जुन्नर तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यामध्ये पिण्याच्या पाण्याची समस्या आहे. सगळी मंडळी प्रयत्न करतायत. प्रशासकीय अधिकाऱ्यांनी सुद्धा आपण जनतेच्या करातून पगार घेतोय याचं भान ठेवावं आणि सगळ्यांना सहकार्य करावं अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.